अध्यक्ष महोदय, महत्त्वाचं म्हणजे हा आपण पाहतो की या राज्यामध्ये आश्रमशाळा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि जिथे जिथे आश्रमशाळा आहेत त्या भागामध्ये कमीत कमी आपण मोबाईल जर आपण ॲम्ब्युलन्स जर ठेवला तर वेळेवर आपल्याला काहीतरी आपल्याला करता येईल, कारण की मोबाईल ॲम्ब्युलन्स यापूर्वी आपण आश्रमशाळाकरता खास करून आपण ठेवलं होतं. एक दुसरा म्हणजे हा विषय तुमचा नसला तरी त्यांना जे नुकसान, मुलगी तर मरण पावली, पण त्याला जे आपण आश्रमशाळेमध्ये शिकत असताना आपला नियम आहे आश्रमशाळेमध्ये की आपण त्यांना 25 लाख रुपयात त्यांना शासनाकडून आपण देतो. तर त्या देण्याच्या दृष्टिकोनातून आपण जे आदिवासी मंत्री आहेत त्यांना लवकरात लवकर सूचना करून आपण जर आपण त्या मुलीला न्याय देण्याचा खऱ्या अर्थाने आपल्याला करायचं असेल, कारण की एक वर्ष झालं आहे, एक वर्ष झालं आपण त्यांना मदत आणखी नाही दिलं, तर त्याला ताबडतोब त्याला जे मदत नियमाप्रमाणे द्यावं लागते ते देण्याच्या दृष्टिकोनातून आपण कारवाई करणार का, किती दिवसात करणार?
अध्यक्ष महोदय, आदिवासी विभागानं या घटनेनंतर याच्याबद्दलचा 2 लाख रुपयाचा जो काही निधी आहे तो निधी दिलेला आहे आणि या निधीचा एक अतिशय म्हणजे तात्काळ निधीचं वितरण झालेलं आहे. तरीसुद्धा अधिक मदत करण्याबद्दल आपण आदिवासी विभागाला सूचना देऊया की जेणेकरून त्या कुटुंबाला थोडीशी सहकार्य होईल, या उद्देशानं आपण त्यांना सूचना देऊ. आणि दुसरा मुद्दा असा आहे की आपण आदिवासी विशेषतः आश्रमशाळांमध्ये सुद्धा ॲम्ब्युलन्सच्या विषयात आपण सांगितलं की ॲम्ब्युलन्स उपलब्ध करायला पाहिजे. खरं तर अशा पद्धतीचे ॲम्ब्युलन्स उपलब्ध करणं हे आमच्या डिपार्टमेंटचा म्हणजे डिपार्टमेंटच्या अधिकारात येत नाही, तरी पण आदिवासी विभागाला आपण सूचना देऊ की अशा पद्धतीच्या घटनांमध्ये ज्या काही उपाययोजना करायला पाहिजेत त्यासाठी योग्य ते कारवाई त्यांनी करावी.